नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच घटस्थापना होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेमध्ये श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा, कुणी करावा, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर Seema's Corner या माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर त्या त्या शेजारी असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ पाहता येईल. तर यावर्षी घटस्थापना ही गुरुवार 3 ऑक्टोबरला होणार आहे आणि त्याचबरोबर दसरा हा 12 ऑक्टोबरला शनिवारी आलेला आहे. दुर्गा सप्तशती हा 700 श्लोकांचा संग्रह आहे, ज्यामध्ये दुर्गेचे महात्म्य वर्णन केले गेले आहे. दरवर्षी नवरात्री दरम्यान दुर्गा सप्तशतीचे पठण आपल्याला करण्यास सांगितले जाते. श्री दुर्गा सप्तशती, ज्याला देवी महात्म्यम किंवा चंडीपथ म्हणूनही ओळखले जाते, हा एक हिंदू धर्मग्रंथ आहे, ज्यामध्ये दुर्गा देवीच्या स्तुतीतील कथा आणि स्तोत्रे आहेत. असे मानले जाते की दुर्गा सप्तशती भक्ती आणि समर्पणाने पाठ केल्याने व्यक्तीला अनेक फायदे मिळू शकतात. देवी आपल्यावर प्रसन्न होत असते अशी मान्यता आहे. तर नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. नवरात्र उत्सवात देवीची पूजा आणि पाठाला खास महत्त्व आहे. अनेक भागामध्ये नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण केले जाते. त्याचबरोबर घटस्थापनेमध्ये 9 दिवस भक्तांना उपवास देखील असतो. तर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीच्या पठणाला फार महत्त्व आहे. तर हे पठण कसे करतात, कुणी करावे याचे नियम संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सप्त शब्दाचा अर्थ 7 आणि शती शब्दाचा अर्थ 100. दुर्गा सप्तशती हा 700 श्लोकांचा संग्रह आहे, ज्यामध्ये दुर्गेचे महात्म्य वर्णन केले आहे. चला तर मग दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण कशा प्रकारे करायचा आहे, तसेच हा पाठ कोणी करू नये आणि कोणी करायला हवा, तसेच दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना कोणते नियम व अटी आहेत याविषयी आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजेच आपल्या कुलदेवतेची सेवा. तर या कुलदेवतेची सेवा आपण कशा प्रकारे करायला हवी, जेणेकरून आपले कुटुंब सुखी राहील व आपल्या ज्या अडचणी आहेत, जी अडलेली कामे आहेत ती देवीच्या कृपेने पूर्ण होतील. जर या अडलेल्या कामांमध्ये काही जणांचा विवाह जोडण्यास अडथळे निर्माण होत असतील, संतान प्राप्ती जाणवी असेल किंवा घरात सुख शांती आणि समृद्धी हवी असेल अशा काही समस्या असतील की ज्यामध्ये पती पत्नीचे संबंध चांगले नसतील किंवा घरात सतत वादविवाद होत असतील, अशी अजूनही कामे आहेत की जे आपण कुलदेवतेची सेवा केल्याने अडलेली कामे पूर्ण होणार आहेत. तर आज आपण हा दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा हे जाणून घेणार आहोत. या नवरात्रीमध्ये पुष्कळ स्थानी घट बसवीत असतात आणि घट बसवीत असताना काही जणांकडे घट बसवत नसतीलही, घटस्थापना करत नसतील तरी काही जण नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावत असतात, 9 दिवस उपवास करत असतात. पण आपल्याकडे घट बसवलेले असोत किंवा नसोत, नवरात्रीमध्ये हा दुर्गा सप्तशतीचा पाठ आवश्यक करायला हवा. तर हे पाठ आपण किती करायला हवेत? तर या ग्रंथाचे 14 पाठ केले तर नवचंडी पाठ केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते. नवचंडी विधी केल्याचे फळ आपल्याला याच पाठाचे 14 अध्याय केल्यानंतर ते नवचंडीचे पुण्य आपल्याला मिळणार आहे. तर हे 14 पाठ म्हणजे काय? तर या दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तो 13 अध्याय यांनी बनलेला आहे. तर संपूर्ण 13 अध्याय पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत आहे. तो एक पाठ केल्याचे समजले जाते. काही जणांमध्ये असं असते की एक अध्याय केला म्हणजे एक पाठ झाला, पण असं नसतं. तर संपूर्ण 13 अध्याय तुम्ही वाचले तर एक पाठ पूर्ण केल्यासारखे होते. काही जण जेव्हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात तेव्हा पहिल्या अध्यायापासून सुरू करतात, पण हे चुकीचं आहे. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचत आहात तर तुम्हाला अथ दिव्या कवचम यापासून तुम्ही सुरुवात केली पाहिजे. जे देवीचा कवच आहे त्यापासून तुम्ही सुरुवात करायला हवी. त्यानंतर ब्रह्म उवाच हे वाचायचं आहे. त्यानंतर अर्गला स्तोत्रम वाचायचं आहे. त्यानंतर किलक स्तोत्रम तुम्ही वाचायचं आहे. त्यानंतर रात्री सप्तम वाचायचं आहे. हे सर्व वाचून झाल्यानंतर पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची आहे आणि पहिल्या अध्यायाला सुरुवात केल्यानंतर संपूर्ण 13 अध्याय वाचून काढायचे आहेत. 13 अध्याय वाचून झाल्यानंतर तांत्रिक देवी सूक्त वाचायचे आहे. त्यानंतर प्राथमिक रहस्य वाचायचे आहे. तर काही जणांच्या मते अध्याय वाचून झाला म्हणजे आपला पाठ झाला, तर असे नाही. अजून यानंतर परिपूर्ती रहस्य सुद्धा वाचायचे आहे आणि सगळ्यात शेवटी क्षमा प्रार्थना वाचून तुम्ही देवीची आरती करायची आहे. नंतर आपण जो स्वयंपाक केलेला असेल तो नैवेद्य देवी मातेला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 14 पाठ करायचे आहेत. आणि जर तुम्हाला वेळ नसेल, तुम्हाला जमत नसेल तर या नवरात्रीमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ करायचा आहे. या 9 दिवसांमध्ये आपल्याला जमेल तसे 13 अध्याय रोज एक किंवा रोज 2 अध्याय करून तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण करू शकता. तर तुम्ही अशा प्रकारे हे नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. पुष्कळशा महिला आहेत ज्या 108 पाठ करत असतात, पण हे आपल्या यथाशक्तीनुसार आहे. तुम्हाला कसे जमेल तसे तुम्ही पाठ करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या कुलदेवतेची सेवा आपण करायची आहे आणि कुलदेवतेची पूजा केल्याने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात.
आणि आपल्या घरात सुख समृद्धी शांती नांदत असते. हे पाठ कोणी करायचे आहे तर हे पाठ कोणीही करू शकतो. महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, मुलं, कुमारिका, कुणीही वयोवृद्धांनी ते सुद्धा हे पाठ करू शकतात. विधवा महिला सुद्धा हे पाठ करू शकतात. तर आपल्या यथाशक्तीनुसार श्रद्धेने हे पाठ करायचे आहेत. फक्त आपल्याला सुतक असेल, विटाळा असेल तर त्या काळामध्ये हा पाठ वाचू नये. दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना त्याचे काही नियम व अटी आहेत, तर ते तुम्ही नक्की लक्षात घ्यायचे आहेत. हा पाठ करत असताना अंघोळ करून बसायचे आहे आणि हा पाठ करत असताना काळे वस्त्र परिधान करू नये. शक्य झाले तर साडी नेसावी. कुमारिका जरी असतील तर त्यांनी सुद्धा साडी नेसून हा पाठ वाचायला बसावे आणि हा पाठ वाचत असताना हातामध्ये बांगड्या घालाव्यात, कपाळाला कुंकू लावावे. पाठ वाचण्याच्या सर्वात अगोदर तुम्ही देवी मातेची पूजा करावी. आपल्या स्वतःच्या कपाळाला कुंकू लावावे आणि नंतर हा पाठ वाचण्यास सुरुवात करावी. त्यानंतर हा पाठ वाचण्याच्या कालावधीमध्ये नवरात्रीमध्ये ब्रह्मचर्य पाळावे. मांसाहार मुळीच करू नये. तसे उपवास जर आपल्याला झेपत नसेल तर उपवास केला तर चालेल. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास केला नाही आणि नुसता दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचला तरी चालेल. तर असे हे दुर्गा सप्तशती वाचण्याचे नियम व अटी आहेत. त्यामुळे आपल्याला जसे शक्य होईल तसे हे पाठ करायचे आणि आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. या प्रकारे नवरात्रीमध्ये देवीची सेवा करा. तर अशा प्रकारे नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे आणि त्याबद्दल या व्हिडिओमध्ये पाठ करत असताना काही नियम आणि अटीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Seema's Cornerला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.